सिद्धनाथ यात्रा खरसुंडी या ठिकाणी आता आपण आहोत. भव्य असा बैल बाजार भरवण्यात आलेला आहे. खिलारसाठी सुप्रसिद्ध असणारी ही यात्रा आहे. या यात्रेमध्ये काही विशेष बैलसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. त्यातीलच एक बैल आता हलगीच्या निनादामध्ये या ठिकाणी येताना आपल्याला दिसलं. तर बघूयात या बैलाबद्दल काय खासियत आहे, विशेष करून याचे वैशिष्ट्य काय आहेत, ही सगळी माहिती आता आपण घेणार आहोत. दादा, काय सांगाल, काय विशेष बाब आहे आज सगळ्या यात्रेमध्ये थोडंसं उठून दिसतंय आणि हलगीच्या निनादामध्ये तुम्ही आता मिरवणूक काढताय?
हे आ, सांगली जिल्ह्यातला आटपाडी तालुक्यातला बैल आहे. हे प्युअर खिल्लारमध्ये जातीवंत, हे पाटील मळ्यात बाळू पाटील म्हणून हे आमचे मित्र आहेत, त्यांच्या घरचा बैल घरच्या गाईचा एक नंबरमध्ये प्युअर गावरानमध्ये आपल्या घरच्या गाईचा बैल आहे.
हम्म. हम्म. अच्छा, बर.
हा,
काय सांगाल, कुठल्या कामासाठी आता वापरताय, शर्यत, रेतनासाठी की शेतीसाठी?
हे आता चालूला तर आदतमध्ये आहे, आद आदतमध्ये आहे, अजून त्याला बैला गोरावर सोडला नाही.
आदत. हम्म, हम्म.
हे आता इथनं जत्रेतनं नेला तर आम्ही विचार करून सगळेजण सोडणार आहे.
हम्म, हम्म. अच्छा, इतर काय याला तालीम दिलाय शर्यतीसाठी वगैरे काय?
हे काही सुद्धा नाही, तर शर्यतीसाठी वापरत नाही.
म्हणजे खास करून तुम्ही याला रेतनासाठी पुढे?
हा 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 डिमांड करतो.
अच्छा, बर.
हा,
काय सांगाल अजून याचा शरीराचा बांधा असेल, याचा स्वभाव असेल?
आता शरीराबद्दल तुम्हाला कळतंय, त्याचं तोंड बघा, ते शिंग बघा, त्याचं शेपूट बघा, अंग बघा, कलर बघा, एकदम स्टँडर्डमध्ये, एकदम गावरानमध्ये, जवारी जातीचा प्युअरमध्ये आदतमध्ये कोंडा आहे.
हम्म. बर बर. मला सांगा, ही लहान मुलापासून अगदी महिला वर्ग हाताळू शकतात का?
ह्याला लहान मुलापासून महिलापर्यंत आमची लहान मुलं आहेत, त्याला ह्याच्या संग खेळतात, चांगले आहेत, एकदम बेस्टमध्ये आहेत,
बर बर. म्हणजे सगळ्याकडे मॅच होणारा हा स्वभाव.
एकदम एकदम ओरिजिनल.
बर, तब्येतीला कसा आहे? कारण बऱ्याचदा इथून घेऊन गेल्यानंतर परत त्यांच्या दावणीला तो आजारी पडतो किंवा असे बरेच.
आज अजून तर आमच्यात जन्मल्यापेक्षा ह्याचा कमीत कमी वर्षात झाला आहे, वर्षाचा म्हणजे पंधरा महिन्यात झाला आहे.
हम्म.
अजून एकदाही त्याला इंजेक्शन नाही किंवा गोळी नाही, काही नाही, एकदम प्युअर मधला आहे.
बर बर. अच्छा, आता विशेष करून यासाठी खुराक वगैरे काय आहे का?
हे आपले खपरी पेंड, मकाचा भरडा और चपातीचा आट्टा, हे एवढाच.
हम्म. एवढा आहे. किती किंमत अपेक्षित आहे बैलासाठी?
आता आम्ही सांगताना सहा लाख रुपये सांगितले, तीन लाखापर्यंत मागितलाय आत्ता चालूला.
बर बर.
अजून आत्ता आदत आहे, हा पंधरा महिन्याचा बैल आहे.
पंधरा महिन्याचा बैल आहे. अच्छा.
आमची अपेक्षा भरपूर होती, पण आता जत्रेमुळं किंवा माणसाला माहिती व्हामुळं आम्ही सांगतोय काय तसा विकायचाच नाही, पण आपलं माणसाचं समाधान सांगतोय.
हम्म, हम्म. अच्छा, बर.
हां,
म्हणजे फायनल रेट काय कमी जास्त होईल अजून बैठकीला?
होणार की होणार, कमी जास्त होणार किंवा जास्त बी होणार किंवा कमी बी होणार.
मंडळी, अशा पद्धतीने वैशिष्ट्यपूर्ण खिलार बैलांचं या ठिकाणी आपल्याला दर्शन होतंय आणि या ठिकाणी खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात होताना दिसते. त्या पद्धतीची ही यात्रा आहे. त्यातले अनेक खास आकर्षण असणारे बैल या यात्रेमध्ये पाहायला मिळतात. जगभर असं या खरसुंडी यात्रेचं एक विशेष दर्जा आहे आणि या बैलांच्या बाजारासाठी सुप्रसिद्ध आहे. मंडळी, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. भेटूयात अशाच पद्धतीचे नवनवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत पाहत राहा आपलं संचित टीव्ही न्यूज.